नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सीमा तुमचे सरस्वती गुरुकुल चॅनलवरती स्वागत करत आहे. आशा आहे तुम्हाला उन्हाळ्याच्या सुट्ट्या खूप छान गेल्या असतील, तुम्ही खूप मजा केली असेल. परंतु आता अभ्यासाची वेळ आलेली आहे. तर आज आपण बघणार आहोत इयत्ता आठवी विषय विज्ञान यातील पहिला पाठ सजीव सृष्टी व सूक्ष्मजीवांचे वर्गीकरण या पाठाचा स्वाध्याय. परंतु हा स्वाध्याय सुरू करण्यापूर्वी या पाठामध्ये काही प्रश्न आलेले आहेत जे जाणून घेणं, ज्यांची उत्तरे जाणून घेणं देखील तितकंच महत्त्वाचं आहे, जेणेकरून तुम्हाला हा पाठ चांगल्या प्रकारे समजेल आणि त्या कन्सेप्ट देखील तुमच्या क्लिअर होतील. तर मग त्यासाठी आपण सुरुवातीला पाठात आलेले प्रश्न व त्यांची उत्तरे पाहूत आणि त्यानंतर स्वाध्यायाला सुरुवात करूया. यातील पहिला प्रश्न आहे, थोडे आठवा या शीर्षकाखाली सजीवांच्या वर्गीकरणाचा अनुक्रम कोणता आहे? उत्तर आहे सृष्टी, संघ, वर्ग, कुल, प्रजाती आणि जाती हा वर्गीकरणाचा पदानुक्रम आहे. दुसरा प्रश्न, सजीवांना नाव देण्याची द्विनाम पद्धती कोणी शोधली? तर कार्ल लिनियस या शास्त्रज्ञांनी द्विनाम पद्धती शोधून काढली. तीन, द्विनाम पद्धतीने नाव लिहिताना कोणते घेतले जातात?
पदानुक्रम.
उत्तर पाहूया. द्विनाम पद्धतीने नाव लिहिताना पहिल्या संज्ञेने प्रजाती किंवा जीनस आणि दुसऱ्या संज्ञेने जाती किंवा स्पेसिस हा क्रम लक्षात घेतला जातो.
पदानुक्रम.
आता त्यानंतर जरा डोके चालवा या शीर्षकाखाली काही प्रश्न आहेत. व्हिटाकर यांच्या वर्गीकरण पद्धतीचे गुण दोष स्पष्ट करा. तर सुरुवातीला आपण गुण पाहूया आणि त्यानंतर दोष पाहूया. तर गुण एक, व्हिटाकर यांनी ज्या पद्धतीने वर्गीकरण केले आहे ते अतिशय शास्त्रीय पायावर आधारित आहे. दोन, आधी केंद्रकी सजीवांना निराळ्या गटात समाविष्ट करण्यात आले आहे. आधी केंद्रकी सजीव इतर सजीवांपेक्षा निराळे असतात, त्यामुळे हा समावेश योग्य ठरतो. चार, सर्व एकपेशीय दृश्य केंद्रकी सजीवांचा समावेश प्रोटिस्टा या सृष्टीत केल्यामुळे युग्लिनासारख्या वादग्रस्त एकपेशीय सजीवांचे नेमके वर्गीकरण करता आले. पाच, युग्लिनामध्ये हरितलवक असल्याने ती वनस्पतीप्रमाणे प्रकाश संश्लेषण करते आणि प्रचलनाचे अवयव असल्याने त्याचे वर्गीकरण पूर्वी आदिजीव प्राणी या वर्गात करण्यात येते. सहा, कवक या वर्गाचे पोषण मृतोपजीवी असल्याने त्याचा समावेश स्वतंत्र सृष्टीत करण्यात आला आहे. सात, पंचसृष्टी वर्गीकरणानुसार पोषण पद्धती, पेशी संघटन, जीवन पद्धती आणि वर्गानुवांशिक संबंध या बाबी लक्षात घेतल्या जातात. आठ, यामुळे व्हिटाकर यांनी मांडलेली पंचसृष्टी वर्गीकरण पद्धती ही अचूक ठरते. आतापर्यंत आपण गुण पाहिलेले आहेत, आता दोष पाहूया. एक, मोनेरा आणि प्रोटिस्टा या दोन्ही सृष्टीतील काही सजीव प्रकाश संश्लेषण करणारे असतात, त्यामुळे काही स्वयंपोषी तर काही परपोषी असतात. तसेच या दोन्ही सृष्टीतील काही सजीवांना पेशी भित्तिका असते तर काहींना नसते.
दोन, विभिन्न लक्षणे दाखवणारे सजीव प्रोटिस्टा या सृष्टीत एकत्र गटात टाकण्यात आले आहेत. तीन, वनस्पती, प्राणी आणि कवक या तिन्ही सृष्टीत त्यांच्या उत्क्रांतीच्या सुरुवातीच्या टप्प्यातील सजीवांचा समावेश करण्यात आला नाही. उदाहरणार्थ प्राणीसृष्टीत अमिबासारख्या एकपेशीय प्राण्याचा समावेश नाही, यामुळे संदेह निर्माण होऊ शकतो. चार, तसेच शैवाल जर एकपेशीय असतील तर त्यांना प्रोटिस्टा सृष्टीत आणि बहुपेशीय असतील तर त्यांना वनस्पती सृष्टीत समाविष्ट केले जाते. प्रत्यक्षात एकपेशीय आणि बहुपेशीय शैवालात खूप साम्य आहे, परंतु व्हिटाकर वर्गीकरण पद्धतीने ते एकमेकांपासून खूप दूरच्या गटात गेले आहेत. पाच, वॉल्वॉक्स व क्लॉमिडोमोनास यांसारख्या शैवाल प्रजाती प्रोटिस्टामध्ये समाविष्ट केल्या जात नाहीत. सहा, व्हिटाकर वर्गीकरण पद्धतीत विषाणू कोणत्या सृष्टीत येत नाहीत त्याचे वर्गीकरण हा एक वादाचाच मुद्दा झाला आहे. तर अशा प्रकारचं हे आपल्याला गुणदोष सांगता येतील. खरं तर तुम्हाला हे उत्तर खूप मोठं वाटेल, परंतु तुम्हाला किती मार्कांसाठी हा प्रश्न आलेला आहे त्याच्यावरती हे उत्तर अवलंबून आहे. परंतु या सर्व गोष्टी तुम्हाला माहीत असाव्यात, या यासाठी हे सर्व पॉईंट्स देणं गरजेचं आहे. आता आपण पाठात आलेले प्रश्न व त्यांची उत्तरे पाहिली. आता पाहूयात स्वाध्याय. यातील पहिला प्रश्न आहे, जीवाणू, आदिजीव, कवके, शैवाल, आदिकेंद्रकी, दृश्यकेंद्रकी, सूक्ष्मजीव यांचे वर्गीकरण व्हिटाकर पद्धतीने मांडा. उत्तर पाहूयात. एक, जीवाणू सृष्टी मोनेरा. दोन, आदिजीव सृष्टी प्रोटिस्टा. तीन, शैवाल एकपेशी असल्यास सृष्टी प्रोटिस्टा, बहुपेशी असल्यास सृष्टी वनस्पती. चार, आदिकेंद्रकी सृष्टी मोनेरा. पाच, दृश्यकेंद्रकी मोनेरा सोडून इतर कोणतीही सृष्टी असू शकते. सहा, सूक्ष्मजीव सृष्टी मोनेरा आणि प्रोटिस्टा. तर अशा प्रकारचं हे वर्गीकरण आपल्याला करता येईल. दुसरा प्रश्न आहे, सजीव, आदिकेंद्रकी, दृश्यकेंद्रकी, बहुपेशीय, एकपेशीय, प्रोटिस्टा व प्राणी, वनस्पती, कवके यांच्या सहाय्याने पंचसृष्टी वर्गीकरण पूर्ण करा. तर या ठिकाणी आपल्याला हा हा डायग्राम दिलेला आहे, तो पूर्ण करूया. यामध्ये सुरुवातीला सजीव, तर सजीवांचे किती प्रकार आहेत? दोन, आदिकेंद्रकी, दृश्यकेंद्रकी. आदिकेंद्रकीमध्ये कोणकोणते येतील? एकपेशीय आणि एकपेशीयमध्ये काय येईल? मोनेरा. मग आता दृश्यकेंद्रकीय पद्धती बघूया. यामध्ये दोन येतील, एकपेशीय आणि बहुपेशीय सजीव. यामध्ये एकपेशीयमध्ये प्रोटिस्टा आणि बहुपेशीय सजीवामध्ये कवक, प्राणी, वनस्पती यांचा समावेश होईल. तर अशा प्रकारे हा ट्री डायग्राम या ठिकाणी दिलेला आहे, तो आपण भरून या ठिकाणी भरून दिलेला आहे.
तिसरा प्रश्न आहे, माझा जोडीदार शोधा. यामध्ये आपल्याला जोड्या जुळवायच्या आहेत. अ गट ब गट दिलेला आहे. आपण ब गटामध्ये डायरेक्ट उत्तरे दिलेली आहेत. एक कवक, याची योग्य जोडी आहे कॅन्डिडा. दोन प्रोटोझुआ, याची योग्य जोडी आहे अमिबा. तीन विषाणू, याची योग्य जोडी आहे बॅक्टेरियोफेज. चार शैवाल, याची योग्य जोडी आहे क्लोरेला. आणि पाच जीवाणू, याची योग्य जोडी आहे आदिकेंद्रकी. चौथा प्रश्न आहे, दिलेली विधाने चूक की बरोबर ते लिहून त्यांचे स्पष्टीकरण लिहा. अ लॅक्टोबॅसिलाय हे उपद्रवी जीवाणू आहेत. तर सुरुवातीला हे विधान बरोबर आहे की चूक आहे ते सांगायचं आहे. तर हे विधान चूक आहे. त्याचं स्पष्टीकरण पाहूयात. लॅक्टोबॅसिलाय हे उपयोगी जीवाणू आहेत. दुधाचे दही बनवण्यासाठी त्यांचा उपा वापर होतो. शिवाय इतरही दुग्धजन्य पदार्थ तयार करताना लॅक्टोबॅसिलाय वापरतात. तसेच किण्वन प्रक्रियेत त्यांचा उपयोग होतो. आ कवकांची पेशीभित्तिका कायटिन पासून बनलेली असते. तर हे विधान बरोबर आहे. तर स्पष्टीकरण पाहूया. वनस्पतीच्या पेशींची पेशीभित्तिका सेल्युलोजपासून बनलेली असते, मात्र कवकांची पेशीभित्तिका कायटिन या जटिल शर्करापासून बनलेली असते. ई अमिबा छद्मपादाच्या साहाय्याने हालचाल करतो. हे विधान बरोबर आहे. स्पष्टीकरण पाहूया. अमिबाच्या शरीराच्या काही भागातून अस्थिर भाग निघू लागतात, त्यांनाच छद्मपाद म्हणजे नकली पाय आपल्या बोलीभाषेत असं देखील म्हणतात. हा छद्मपाद ज्या दिशेने निघाला त्या दिशेने संपूर्ण पेशीद्रव्य हळूहळू तेथे जमा व्हायला लागते. अशा प्रकारे अमिबा एका जागेवरून दुसऱ्या जागेवर हालचाल करतो. ई प्लास्मोडियममुळे आमांश होतो. हे विधान चूक आहे. स्पष्टीकरण पाहूया. प्लास्मोडियममुळे मलेरिया होतो, तर अँटामिबा हिस्टोलिटिकामुळे आमांश होतो. उ टोमॅटो विल्ट हा विषाणूजन्य रोग आहे. हे विधान चूक आहे. स्पष्टीकरण. टोमॅटो विल्ट हा विषाणूजन्य रोग आहे. या रोगांचे विषाणू वनस्पतीच्या पेशींना संसर्ग करतात. पाचवा प्रश्न आहे, उत्तरे लिहा. अ व्हिटाकर वर्गीकरण पद्धतीचे फायदे सांगा. यामध्ये फायदे पाहूयात. एक, अतिशय शास्त्रीय पायावर आधारित वर्गीकरण आहे. दोन, आदिकेंद्रकीय सजीव इतर सजीवांपेक्षा निराळे असतात, म्हणून आदिकेंद्रकी सजीवांना निराळ्या गटात समाविष्ट करण्यात आले आहे. तीन, सर्व एकपेशीय दृश्यकेंद्रकी सजीवांचा समावेश प्रोटिस्टा या सृष्टीत केल्यामुळे युग्लिनासारख्या वादग्रस्त एकपेशीय सजीवांचे नेमके वर्गीकरण करता आले.
चार. कवक या वर्गाचे पोषण मृतोपजीवी असल्याने त्याचा समावेश स्वतंत्र सृष्टीत करण्यात आला आहे. पाच. पंचसृष्टी वर्गीकरणानुसार पोषण पद्धती, पेशी संघटन, जीवन पद्धती आणि वर्गानुवंशिक संबंध या बाबी लक्षात घेतल्या जातात. यामुळे व्हिटाकर यांनी मांडलेली पंचसृष्टी वर्गीकरण पद्धती ही अचूक ठरते. आ. विषाणूंची वैशिष्ट्ये लिहा. एक. विषाणू हे एका संरक्षक कवचामध्ये आच्छादलेले असतात. दोन. त्यांना अणुकुचीदार असे टोक असतात, ज्यांच्या साहाय्याने ते दुसऱ्या जीवाणूंच्या पेशींवर चिकटतात. तीन. विषाणूंना पेशी रचना नसते. चार. ते श्वसन करत नाहीत, चयापचय क्रिया करत नाहीत, तसेच त्यांची वाढही होत नाही, मात्र त्यांचे प्रजनन होते. पाच. विषाणू वनस्पती व प्राण्यांच्या जिवंत पेशीतच सक्रिय असतात, तर पेशी बाहेर ते सक्रिय नसतात. सहा. विषाणू हे अतिसूक्ष्म असून फक्त इलेक्ट्रॉन सूक्ष्मदर्शीनेच ते दिसू शकतात. ई. कवकांचे पोषण कसे होते? उत्तर पाहूया. बहुसंख्य कवकांतील पोषण पद्धती मृतोपजीवी आहे. प्राण्यांच्या आणि वनस्पतींच्या कुजलेल्या कार्बनी पदार्थांवर कवके जगतात. कार्बनी पदार्थापासून अन्न शोषण करून त्यांचे पोषण होते. ई. मोनेरा या सृष्टीमध्ये कोणकोणत्या सजीवांचा समावेश होतो? एक. मोनेरा या सजीवसृष्टीत सर्व सजीव एकपेशीय असतात. दोन. त्यांच्यात स्वयंपोषी किंवा परपोषी अशा दोन्ही प्रकारच्या पोषण पद्धती आढळतात. हे सर्व सजीव आदिकेंद्रकी असून त्यात पटलबद्ध केंद्रक किंवा पेशी अंगके नसतात. या सृष्टीत निरनिराळे जीवाणू आणि नीलहरित शैवालांचा समावेश होतो. सहावा प्रश्न, ओळखा पाहू मी कोण? यामध्ये अ. मला केंद्रक, प्रद्रव्य पटल किंवा पेशी अंगके नसतात. तर असा कोण आहे? मोनेरामधील सजीव. आ. मला केंद्रक, प्रद्रव्य पटल युक्त पेशी अंगके असतात. असा आहे प्रोटिस्टामधील आदिजीव. ई. मी कुजलेल्या कार्बनी पदार्थांवर जगते. बुरशी कवकाचा एक प्रकार. ई. माझे प्रजनन बहुधा द्विखंडनाने होते. तर असं कोण आहे? जीवाणू, काही आदिजीव.
उ मी माझ्यासारखी प्रतिकृती निर्माण करतो. तर असा कोण आहे? विषाणू. उ माझे शरीर निरावयवी आहे व मी हिरव्या रंगाचा आहे. असं कोण आहे? शैवाल. सातवा प्रश्न आहे, अचूक आकृत्या काढून नावे द्या. अ जीवाणूंचे विविध प्रकार. तर यामध्ये आपल्याला गोलाणू, दंडगोलाणू, दंडाणू, स्वल्पविरामाकृती, सर्पिलाकार, तर अशा विविध प्रकारच्या जीवाणूंची आकृती काढता येईल, जी आपल्या पाठ्यपुस्तकामध्ये दिलेली आहे. आ पॅरामेशियम या ठिकाणी आकृती काढलेली आहे आणि त्याला नावे देखील दिलेली आहेत, जसं रिक्तिका, सिलिका, पेशीद्रव्य, मुखद्वार, छोटे केंद्र, मोठे केंद्र किंवा बृहत केंद्र असं देखील त्याला म्हणता येईल. तर अशा प्रकारची ही आकृती आहे. ई बॅक्टेरियोफेज, तर याची आकृती या ठिकाणी दिलेली आहे. याचे भाग आहेत डोके, डी एन ए, मान आणि तंतू असे चार भाग आहेत, त्याला नावे दिलेली आहेत. तर अशा प्रकारची आकृती तुम्ही काढू शकता. आठ आकारानुसार पुढील नावे चढत्या क्रमाने लिहा. जीवाणू, कवक, विषाणू, शैवाल. याला चढत्या क्रमाने लावायचं आहे. तो क्रम पाहूयात. विषाणू, जीवाणू, कवक आणि शैवाल. आता swadhyay संपलेला आहे. स्वाध्यायाखाली आपल्याला उपक्रम दिलेला आहे, तो पाहूयात. एक, इंटरनेटच्या मदतीने विविध रोगकारक जीवाणू व त्यामुळे होणारे रोग यांचा माहिती तक्ता भरा. ठिकाणी रोग आणि त्या कोणत्या जीवाणूपासून ते रोग होतात ह्याची नावे किंवा हा तक्ता भरून या ठिकाणी यादी करायची आहे. पाहूयात. न्यूमोनिया, डिप्लोकोकस न्यूमोनी, मेंदुज्वर, निसेरिया मेनिंगिटिडिस, कुष्ठरोग, मायक्रोबॅक्टेरियम लिप्रे, धनुर्वात, Clostridium tetani, typhoid, Salmonella typhi, अतिसार, Shigella dysenteriae, cholera, Vibrio cholerae, plague, Yersinia pestis. नावे थोडी अवघड आहेत, वाचायला थोडंसं अवघड जातं, परंतु प्रॅक्टिस केली तर येऊन जातील. तर अशा प्रकारचा हा आपल्याला तक्ता या ठिकाणी बनवता येईल. अजूनही बऱ्याचशा रोगांची यादी या ठिकाणी देता येईल, परंतु एवढं पुरेसं आहे. आलं लक्षात? आशा आहे तुम्हाला सर्व प्रश्नांची उत्तरे समजले असतील. आपल्या चॅनलवरती सर्व विषयांच्या स्वाध्यायाचे व्हिडिओ अपलोड झालेले आहेत आणि त्या त्या विषयाच्या प्लेलिस्टची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्यावरती जर तुम्ही क्लिक केलं तर पहिल्यापासून ते शेवटच्या पाठापर्यंतचे सर्व व्हिडिओ तुम्हाला एकाच ठिकाणी मिळून जातील. तेव्हा डिस्क्रिप्शन बॉक्स चेक करायला विसरू नका. त्याचबरोबर आपल्या चॅनलवरती स्वाध्यायासोबतच विविध प्रकारची भाषणे, निबंध लेखन, पत्रलेखन, आर्ट अँड क्राफ्ट बऱ्याच गोष्टींचे व्हिडिओ चॅनलवरती अवेलेबल आहेत. तेव्हा चॅनलला नक्की भेट द्या आणि सर्व व्हिडिओज एकदा व्यवस्थित पाहून घ्या. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.